काय नेमकं क- स्थानिक स्वराज्य निवडणुकी संदर्भात पाऊल?
या इथे आज आपल्या सर्वांना माहीत आहे की आमची शिवसेना Eknath Shinde साहेबांबरोबर युती झालेली आहे आणि आमचं ध्येयच आहे की आंबेडकरी जनता आणि आंबेडकरी कार्यकर्ता आज पण रस्त्यावरची लढाई लढत राहिला पण कधी सत्तेवरती गेला नाही, त्याला सत्तेमध्ये पोहोचवण्याचं ध्येय घेऊन रिपब्लिकन सेना आज या निवडणुकीमध्ये उभी राहिलेली आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून आपण पाहतोय की या इथं अनेक रिपब्लिकन पक्षाचे गट असतील, वंचित आघाडी असेल किंवा इतर भीम आर्मी असेल, याचे अनेक लोक दर दिवशी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आणि आज कार्यकर्ते जो नैराश्यमय झालेला आंबेडकरी कार्यकर्ता होता त्याला कुठेतरी आशावाद वाटू लागला आहे की आज आंबेडकरी समाज खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं सत्तेवर जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळंच आज या इथे सुद्धा आज प्रमुख वंचितचे वीस पंचवीस कार्यकर्ते आणि अनेक इतर कार्यकर्ते या इथं प्रवेश करत आहेत. आणि एक आंबेडकर चळवळीचा नाशिक हा तसा बालेकिल्ला आहे आणि परत एकदा आंबेडकर चळवळीचा हा बालेकिल्ला अत्यंत मजबूत होतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
सर, किती जागेची मागणी करणार आहात आपण नाशिकमध्ये किंवा महाराष्ट्राच्या मुंबई महानगरपालिका, इतर महानगरपालिकांमध्ये काय आश्वासन दिले आपण?
आगामी निवडणुका आपण ह्या शिंदेसोबतच लढणार की स्वतंत्र लढणार स्थानिक स्वराज्य?
आम्ही नाही आम्ही आम्ही ह्या शिंदेसोबत युतीमध्ये लढणार आहोत आणि आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि दहा टक्के त्यांना येणाऱ्या वाट्यापैकी दहा टक्के जागा रिपब्लिकन सेनेला सोडाव्यात असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनीसुद्धा तुम्ही फक्त निवडून येणारे उमेदवार घेऊन या, आम्ही नक्की सोडू अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे.
खरं तर युतीतल्या पक्षांचंच अजून ठरलेलं नाहीये की युतीमध्ये लढणार की स्वबळावर. मग अशा वेळेस आपली भूमिका नेमकी काय असणार?
हे बघा, त्या ते युतीवर लढतील किंवा स्वबळावरती लढतील, ते जेवढ्या लढतील त्याच्यापैकी दहा टक्के जागा आम्हाला द्याव्यात असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
एकूण नाशिक महापालिकेमध्ये एकशे बावीस जागा आहे. जर स्वबळावर शिंदेची सेना लढली तर त्यामध्ये दहा टक्के जागा आपल्याला मिळतील. इतक्या जागांवर आपले उमेदवार आता तयारी तयार आहेत का? आपली मोर्चेबांधणी कशी सुरू आहे?
आमच्याकडे प्रचंड अशी ताक ताकद आहे. आज आंबेडकरी समाज एक संघ एक दिलानं एक विचारानं एकत्र आलेला आहे. आता जवळपास या नाशिक शहराची परिस्थिती आपण पाहिली तर सर्वच गट तर संपल्यासारखं आहेत. काहीचे जिल्हा अध्यक्ष आत आहेत, काहीचे सर्व कार्यकर्ते सर्व आमच्याबरोबर आलेले आहेत आणि आमचे ओरिजिनल रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, आणि त्यामुळं आज आंबेडकरी समाज एकत्र आल्यामुळं दहा बारा काय आम्ही वीस पंचवीस सुद्धा जागा लढू शकतो, एवढी ताकद आमची आहे.
मतांचं विभाजन होऊ नये यासाठी स्वतः रामदास आठवले यांनी त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्रकाश आंबेडकरांना साथ घातलेली होती की आमच्या सोबत या. आपल्याला जर असं काही त्या ठिकाणी सांगण्यात आलं किंवा आपल्यासोबत जर काही चर्चा झाली तर आपली भूमिका काय असेल?
रामदास आठवले नेहमी इलेक्शन आलं आणि त्यांची खासदारकी संपत आली की अशा पद्धतीने घोषणा करतात. त्यांचं फेब्रुवारीचं लास्ट वर्ष आहे, म्हणजे महिना आहे, त्यामुळे ही चर्चा त्यांनी चालू केली आहे. नवीन त्याच्यात काही नाही.
सध्या पुण्यामधल्या एका जागेचा प्रश्न समोर आला आहे, महारवतनाची जागा आहे असं म्हणलं जातं. कसं बघताय तुम्ही या सगळ्याकडे? कारण सत्ताधारी असलेल्यांच्याच रिलेटिव्हकडे हे सगळा प्रकार समोर आला.
नाही, या महारवतनी जमिनीच्या प्रश्नावरती आम्ही पुण्यामध्ये एक परिषदसुद्धा सहा महिन्यापूर्वी घेतली होती आणि पुण्यातल्या लोकांना, कारण आज अर्ध पुणे हे महारवतनी जमिनीवर आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर नाशिकमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महारवतनी जमिनी आहेत. तर आम्ही आंबेडकर म्हणजे जे मंडळींच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या जमिनी खऱ्या अर्थानं सरकारनं आपल्या ताब्यात घेतल्या आणि नंतर इतरांना विकल्यात, तर खरा म्हणजे एक गुन्हा केलेला आहे. आमचं आमची मागणी आहे की या महारवतनी जमिनी परत एकदा त्या मंडळींना म्हणजे ज्यांच्या होत्या त्यांना दिल्या पाहिजेत, ही रिप्लेसनीची मागणी आहे.
मागच्या काळामध्ये आपण म्हटलं होतं का सत्तेमध्ये भाग मिळावा.
या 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 जमिनीच्या या जमिनीच्या ज्यात निलंबित तहसीलदार आहे सूर्यकांत येवले यांचं पत्र समोर आलंय. त्यात निलंबित करण्यात आलेल्या तहसीलदार मुडगाव भागातील जमीन पार्थ पवार यांच्या अमेंडिया कंपनी मिळवून देण्यासाठी गेले अनेक वर्ष अनेक महिने प्रयत्न करत होता असं म्हणतात.
नाही असतील, त्यामुळेच याची एस आय टी लावून पूर्ण चौकशी झाली पाहिजे. किंवा या महारवतनी जमिनी म्हणजे इनामी जमिनी सर्वच असतील तेवढ्या या जमिनी, इवन आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, हे खरं म्हणजे महाराष्ट्रात दुर्दैव आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची म्हणजे या महाराष्ट्रामधला असणारा हा जमीन घोटाळा प्रकरण हे अत्यंत मोठं आहे आणि त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे एस आय टी लावून, अशी आमची मागणी.
खरं तर हा जो पुण्यातला प्रकार समोर आला आहे, मात्र महाराष्ट्रामधील अनेक असे जमिनी आहेत ज्या महारवतनातील अनेक वर्षांपासून यांच्या जमिनी होत्या, मात्र त्या काही कारणास्तव गेल्या अनेक वर्षांपासून बळकवल्या गेलेल्या आहेत. यात सत्ताधाऱ्यांचा मोठा समावेश असल्याचं देखील आता समोर येत आहे. आपण याकडे कसा पाठपुरावा करणार आहे आणि जे मूळ मालक आहेत त्यांच्यापर्यंत ही जमीन कशी पोहोचवणार?
आम्ही त्या सर्वांना आता तुम्हाला मगाशी सांगितलं की सहा महिन्यापूर्वी आम्ही पुण्यामध्ये मोठी महारवतनी परिषद घेतली होती या जमिनीसंदर्भात आणि त्याला प्रचंड मोठा रिस्पॉन्स मिळाला होता. आणि आता ह्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या या वतनदार मंडळींना एकत्र करून एक मोठी अशी संघटना आहे यांची तयार करून याच्यावरती एक मोठं राज राज्यभर आंदोलन करण्याचा आमचा निश्चय झालेला आहे.
साहेब, तुम्हाला शिंदे साहेबांनी ठोस असा शब्द दिला आहे की तुम्हाला दहा टक्के जागा देऊ किंवा पाच टक्के जागा देऊ, कारण का निवडणूक आल्या की शेवटच्या क्षणाला अलायन्स तुटतं आणि मग त्या रिपब्लिकन पक्षाची वाताहत होते. मागच्या निवडणुकीत देखील बघितलं आपण, आरपीआय सोबत असे भाजप असताना त्यांच्यासोबत असा घात झाला, असं अनेक प्रकार घडलेले आहे. आपल्याला असा काही ठोस शब्द दिलेला आहे का तुम्हाला एवढे जागा देणार आहे का
हो, आमच्या ऐका ना, आमच्या पूर्ण चर्चा झालेली आहे आणि त्याच्यानंतरच युती झालेली आहे. पूर्ण चर्चा अंती युती झालेली आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक मोहन भागवत यांनी बंगळुरूमध्ये असं म्हटलंय की हिंदू असणे म्हणजे भारताची जबाबदारी घेणे, म्हणूनच भारत हे हिंदू राष्ट्र आहे. सर्व मुस्लिम आणि ख्रिश्चन देखील एकाच पूर्वजाचे वंशज आहेत, त्यांना ते माहीत नाही किंवा त्यांना ते विसरायला लावले जाते. प्रत्येक देशाची प्राचीन परंपरा आहे, तशीच भारतीय संस्कृतीची प्राचीन परंपरा हिंदू आहे असं त्यांनी म्हटलंय. म्हणजे हा सगळा जो मूळ जो आहे तो ख्रिश्चन असतील किंवा मुस्लिम असेल, याचा जो मूळ आहे तो हिंदूच आहे असं देखील ते म्हणतात.
मी त्यांना पुढे जाऊन सांगतो या प्रमुखांना की या देशाचं मूळ जे अडीच हजार वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धाने बौद्ध धर्म दिला या देशामधलाच आहे आणि तो या देशामध्ये नव्हे तर परदेशात सुद्धा म्हणजे म्यानमारपासून ते अफगाणिस्तानपर्यंत हा पसरलेला होता आणि त्यामुळं या देशाचं खरं मूळ हा बौद्ध धर्म आहे. आणि बौद्ध धर्म हा देशाचा म्हणजे या देशामध्ये जेव्हा सम्राट अशोकाच्या काळामध्ये या इथे चौऱ्याऐंशी हजार लेण्या आणि स्तूपसुद्धा बांधल्या गेलेली आहेत. अनेक जी मंदिरं आहेत जुनी ती बौद्ध धर्माची मंदिरं आहेत आणि त्यामुळं त्यांचं जे म्हणणं आहे ते अलीकडच्या काळात आहे, त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे जुन्या इतिहासात हे सर्व लोक बौद्ध धर्माचे सर्व म्हणजे त्यांचे पूर्वीचे जे काही पूर्वज आहेत ते सर्व बौद्ध धर्मीय होते आणि त्याच्यानंतर इतर धर्म या देशामध्ये आलेले आहेत, ते लक्षात घेतलं पाहिजे.
मंत्री माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य केलं. ते म्हणतात की ही राष्ट्रवादीची अशी अवलाद आहे जी सत्तेशिवाय राहू शकत नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकच आहे आणि मी असा पहिला आमदार होतो जे पहिल्यांदा असं बोललो.
त्यांना त्यांचा अनुभव असेल, मला अजून त्यांचा अनुभव आलेला नाही.
साहेब, खरं तर संविधान वाचवा यासाठी अनेक मागच्या निवडणुकीमध्ये हे संविधानाचे प्रश्न समोर घेतले गेले, मात्र आता आपल्याला या वोट चोरी संदर्भात काय वाटतंय? आपण सत्ताधारी पक्षासोबत
ते वोट चोरीच्या संदर्भात माझं स्पष्ट मत आहे की वोट चोरी हे पहिल्या इलेक्शनपासून या देशामध्ये चालू झाली. जेव्हा या देशातलं पहिलं इलेक्शन लोकसभेचं झालं आणि तुम्हाला माहीत असेल की बाबासाहेब आंबेडकर त्या इलेक्शनला लोकसभेमध्ये उभे होते आणि बाबासाहेबांचा तेरा हजार मताने पराभव करण्यात आला आणि त्यावेळेस त्र्याहत्तर हजार मतं बाद करण्यात आली.
हा इतिहास आहे आणि काँग्रेस जिंकली होती तेव्हा हा जो इतिहास आहे तेव्हापासून सत्ताधारी वेगवेगळ्या प्रकारच्या मतचोऱ्या करतात, हे लक्षात घ्या.
पण सर, आता टेक्नॉलॉजी आलेली आहे, टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने मतचोरी किंवा दुबार मत नोंदणी जी आहे ती इझिली काढू शकतो आपण. आपल्या पक्षाच्या काही नाशिकच्या नगरसेवकांनी देखील तक्रार केली, त्यांच्या प्रभागामध्ये दहा दहा अकरा अकरा हजार डुप्लिकेट दुबार मतदान टाकून ठेवलेले आहे, त्याकडे कसं बघणार आपण?
नाही, खरं म्हणजे लोकशाहीची थट्टा चाललेली आहे. ज्या पद्धतीने अशा पद्धतीने जर होत असेल तर खरंच ही थट्टा आहे. त्यामुळं प्रा-, प्रामाणिकपणे इलेक्शन कमिशन हे एक वेगळी स्वायत्त बॉडी या देशामध्ये संविधानाने निर्माण केलेली आहे आणि त्याने याबाबत योग्य ती, अ, भूमिका घेतली पाहिजे आणि कोणाच्याही दबावाखाली येऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
कुठेतरी मुस्लिम धर्मियांचे मतदान जे दुबार मतदार आहे किंवा हिंदूंचे मतदान दुबार मतदान आहे असे वावडे किंवा या विरोधकांकडनं सत्ताधारी पक्षांकडनं उठवले जात आहे. आपल्याला काय वाटतं, हे मतचोरीचा जो प्रकार आहे तो या संदर्भात धर्माधर्मामध्ये कुठेतरी कार्ड खेळून वापरला जातोय का थेट कुठेतरी लोकांना टार्गेट केलं जात आहे?
या देशातल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे की या देशातली लोकशाही काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पेक्षा जात आणि धर्म बघून वोटिंग केलं जातं. आणि ज्या दिवशी या देशातलं बाबासाहेबांचं एक भाष्य आहे, त्या बाबासाहेबांनी एक शब्द वापरला आहे have nots म्हणून, म्हणजे जे सत्ता आणि संपत्तीपासून वंचित असलेले मग कुठच्याही जाती धर्मातले लोक असतील ते जर एकत्र आले आणि त्याने या देशामध्ये खऱ्या अर्थाने जर सत्ता राबवली तर खऱ्या अर्थाने या देशाचं मंगल होईल अशा पद्धतीची बाबासाहेबांनी अपेक्षा केली. मी तो सो दिन लवकर येईल अशी अपेक्षा धरतोय.
साहेब, मंत्री नितेश राणे आले होते दोन दिवसांपूर्वी नाशिकमध्ये, त्यांनी असं वक्तव्य केलं आहे की नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये मुस्लिमांना कोणतीही दुकानं लावून देऊ नये. आपण या वक्तव्याकडे कसे बघत?
हे फक्त आणि फक्त राजकारणात खे-, राजकारणासाठी खेळलेलं एक कार्ड आहे, याच्या पलीकडे काही विशेष लक्ष देण्यासारखं नाही ते असं मला वाटतं.
या या सगळ्या गोष्टीला साधू महंतांनीही पाठिंबा
आज दोनशे लोकांचा कार्यकर्त्यांचा प्रवेश आहे.
आ?
दर्शवला होता. नितेश राणेंच्या वक्तव्याचे समर्थन साधू महंतांनी केलं होतं.
नाही, आता काय या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही मानणाऱ्या आणि विचारवंतांना किंमत कमी झाली आहे, साधू संतांना जास्त किंमत झाली हे या देशाचं दुर्दैव आहे.
खरं तर भाजपचे ते मंत्री आहेत आणि भाजपची वेगळी भाजप आणि महायुतीची सत्ता आहे, त्यांच्याकडून असं वाद वादग्रस्त वक्तव्य करणं म्हणजे दोन समाजात दोन धर्मात तेढ निर्माण करण्यासारखं नाही. आणि तुम्ही देखील त्या
आहे ना, तेच तर म्हटलं. नाही नाही, अत्यंत दुर्दैवी आहे, मी ते म्हणतो ना. आणि बघा, युती आणि ऐक्य याच्यामध्ये फरक आहे. युती हे इलेक्शनसाठी असते आणि ती त्या काळापुरती असते. त्यांचे वैचारिक आणि आमची हे तत्त्वज्ञान, आमचं बाबासाहेब तत्त्वज्ञान, त्यांचं वेगळं तत्त्वज्ञान. हे इलेक्शन हे फक्त युती एकत्र हातात हात घालून त्या त्या वेळेपुरती झालेली असते.
साहेब, तो आपल्याला असं वाटत नाही का ज्यावेळेस महाविकास आघाडी स्थापन झाली त्यावेळेस बाळासाहेबांनी स्थापन केलेला शिवसेना पक्ष हा काँग्रेससोबत त्या ठिकाणी सत्तेमध्ये पाहायला मिळाला होता. मात्र याच कारणावरून त्यांनी युती केली, त्यामुळे मोठा टीकेचे झोड यावेळेस शिवसेनेवर झाली होती. आपल्याला असं वाटत नाही का त्यावेळेची युती ही सत्तेसाठी होती, त्यांचे दोघांचे विचार वेगवेगळे आज आहे?
कसं असतं तेच मी मगाशी तुम्हाला सांगितलं की राजकारणामध्ये या ज्या युती होतात किंवा तडजोडी होतात त्या फक्त त्या वेळेपुरत्या असतात. त्यांचे वैचारिक म्हणजे मतभेद असलेले दोन्ही पक्ष राजकारणामध्ये एकत्र येतात, हा आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे. किंबहुना आज आपण पाहिलं तिथे बिहारमध्ये जे नीती नितीश आणि बी जे पी एकत्र आहे, तेजस्वी यादव आणि काँग्रेस एकत्र आहे. एकेकाळी हे सर्व एकमेकांच्या विरुद्ध लढलेले आहे.
साहेब, जसं की दोनशे प्रतिनिधींचा प्रवेश आहे आज, त्या संदर्भात आणि त्यांनी काही व्हिडिओ प्रसिद्ध केलेले ते वंचितचे जे कार्यकर्ते आहेत ते पूर्वी नव्हतेच, मग त्यावर काय तुमची तुमचा विचार?
नाही, मी आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि त्यासाठीच मी आलेलो आहे की त्यांनी इतर कुठच्या पक्षात जाण्यापेक्षा आंबेडकरी विचारांबरोबर ते राहत आहेत, त्यामुळे मी त्यांचं स्वागत करायला इथे आलेलो.
पण वंचितकडून दावा केला जात आहे की दोनशे पदाधिकाऱ्यांनी राजीनामा नाही दिला असं त्यांनी सांगितलेलं आहे.
नाही तर किती दिला याच्यापेक्षा ऐका ना, इथे माझ्याकडे आज माझ्याकडे लिस्ट आहे, त्याच्यामध्ये त्यांचे महत्त्वाचे जवळजवळ अठरा पदाधिकारी, सतरा अठरा पदाधिकाऱ्यांची नावंसुद्धा आहेत, नावासहित नावासहित.
का ते खोट्या खोट्या ज्या नॅरेटिव्ह आहे
आणि ही म्हणजे हे चव्वेचाळीस म्हणजे त्यांचे कार्यकर्ते इथे ऑलरेडी म्हणजे छोटे मोठे, म्हणजे हे छोटे आहेत आणि हे मोठे असे म्हणून पन्नासच्या वरती तर माझ्याकडे आत्ता ऑलरेडी नावं आहेत, जी ज्याला एक रेकग्निशन म्हणतात अशा पद्धतीचे कार्यकर्ते हे सर्व आहेत.
चौवेचाळीस सभासद सभासद
आणि इथं त्यांच्याबरोबर असणारे वाडावाडातले अनेक कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आले.
आज कोणते कोणते पदाधिकारी महत्वाच्या पदाधिकारी यादी यादी
मी महत्त्वाचे नावं तुम्हाला सांगतो. या इथं संजय साबळे हे माजी नगरसेवक आणि सभापती राहिलेले आहेत आणि ते जिल्ह्याचे नेते आहेत वंचितचे. त्याबरोबर दोंदे
दोन दे दोन दे साहेब कुठे येत येत
उत्तर महाराष्ट्र सचिव आहेत,
आता विद्यमानात विद्यमानात त्यानंतर हे जिल्हा सचिव, महासचिव, आता नवीन बॉडीतले विनय कटारे कटारे कटारे
विद्यमान आहेत. त्यानंतर जिल्हा हा विनय कचरे कटारे महासचिव नाशिक जिल्हा महासचिव हो.
जिल्हा महासचिव, आत्ताच त्यांची नियुक्ती झालेली होती नवीन बॉडीमध्ये.
त्याचबरोबर डॉक्टर अनिल आठवले हे माझ्या बाजूला बसलेले शहर अध्यक्ष, जितेंद्र शार्दूल, मारुती घोडेराव, विवेक सावे तांबे, नंतर संदीप का काकळीज, दिनेश साळवे, कल्याण खरात, उजळ उजय उनवणे, किशोर मैरे, सचिन जाधव, मनोज जाधव, आनंद अहिरे, संजय पवार, गा गायक सोमनाथ गायकवाड, अमोल बच्छाव, गोरख चव्हाण, स्वराज नंद, त्यानंतर दीपक रंगनाथ डोके या इथे
आठवले काकडी ते काय ते ते
नाही, ते स्वागतासाठी आले.
अच्छा, स्वागत सर, सॉरी सॉरी, ते डोके नाही, सॉरी, Eknath Shinde नाही, इथे समाधान देवरे, गोरख चव्हाण, निलेश देवरे, मच्छिंद्र का काळी, इथे अनेक नावं आहेत.
मध्ये नाव आहे.
आता काही सर्वांची नावं घेणं शक्य नाही, कारण पन्नास साठच्या वरती नावं आहेत तिथे. त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने लोक, माझ्या माझ्या मते दोनशेपेक्षा जास्त, म्हणजे इतर आर पी आयचे आणि इतर सुद्धा मंडळी इथे आलेली आहेत.
Okay sir, thank you.
धन्यवाद.
मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आज पक्ष प्रवेश होत आहेत.
तुम्ही
या अगोदर आपल्या प- या ठिकाणी जर बघितलं तर वंचित असेल किंवा आरपीआय असेल यासारखे पक्ष काम करत होते. मात्र आता कुठेतरी पक्ष वाढताना, बदल होताना आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळेल.
हो जरूर, आपल्याला आता आंबेडकर चळवळीचा प्रमुख पक्ष म्हणून रिपब्लिकन सेनाच आपल्याला दिसेल. या नाशिकमध्ये नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे आणि मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. कालच मी भिवंडीला होतो, तिथे सुद्धा शहापूर आणि कल्याण उल्हासनगरचे अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळं प्रचंड असं वादळ आंबेडकर चळवळीमध्ये रिपब्लिकन सेनेने निर्माण केलेलं आहे.
निफाड तालुक्याचे अध्यक्ष काका गवळी.
निफाड तालुका अध्यक्ष
अच्छा, हे आता निफाड तालुक्याचे अध्यक्ष पण आलेले आहेत,
काका गवळी. काका गवळी.
काका गवळी.
काका कवळे.